ओम श्री गुरु ऑनलाईन सर्व शरण बांधवांना शरणू शरणार्थी. Lingayat Seva Sangh आयोजित नित ई अनुभव मंटप लाईव्ह या कार्यक्रमासाठी दररोजचे सदर नित्यवचन वाचन या सदरासाठी आजचे वचन घेऊन आलेलो आहे. सकाळी दहा वाजता वचन घेतले जाते, पण काही तांत्रिक अडचणीमुळे गेल्या दोन दिवसापासून वचन वाचन या सदरासाठी उशीर होत आहे. त्या मी या पेजच्या प्रमोटर या नात्याने सर्वांची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो व आजचे वचन घेतो. प्रथमतः कन्नडमध्ये बसवನ ಮೂರ್ತಿಯೇ ಧ್ಯಾನಕ್ಕೆ ಮೂಲ, ಬಸವನ ಕೀರ್ತಿಯೇ ಜ್ಞಾನಕ್ಕೆ ಮೂಲ, ಬಸವ ಬಸವ ಎಂಬುದೇ ಭಕ್ತಿ ಕಾಣ, ಕಪಿಲಸಿದ್ಧ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ. या वचनाचे मराठीमध्ये अर्थ असा आहे, बसवನ मूर्तिये ध्यानಕ್ಕೆ मूಲ म्हणजेच बसवाची मूर्ती हीच ध्यान करण्यास मूळ आहे. बसवन कीर्तिये ही ज्ञानास मूळ आहे. तदनंतर भक्तिकाणा कपिलसिद्ध मल्लिकार्जुना म्हणजेच बसवा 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 असा शब्द म्हणजेच पहा. अशा प्रकारे सिद्धरामेश्वर आपल्या वचनामध्ये महात्मा बसवण्णांची महती सांगताना त्यांच्याबद्दल एवढे अनमोल असे शब्द ते या वचनाद्वारे सांगतात. म्हणजे सिद्धरामेश्वरांना महात्मा बसवण्णा एवढे प्राणप्रिय होते की त्यांच्याबद्दल बोलताना ते म्हणतात, बसवण्णांची मूर्तीच ध्यानास मूळ आहे, बसवण्णांची कीर्तीच ज्ञानास मूळ आहे आणि नुसते महात्मा बसवण्णांचे नाव जरी घेतले, बसवा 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 असे नाव जरी घेतले तर तीच भक्ती पहा माझ्यासाठी.
अशा प्रकारे ते महात्मा बसवण्णांची महती सांगताना किंवा महात्मा बसवण्णाबद्दल त्यांचं आदरयुक्त प्रेम व्यक्त करताना त्यांनी हे एक वचन लिहिलेलं आहे. एवढे अद्भुत वचन सिद्धरामेश्वरांनी का बरे लिहिले असावे याचा जर विचार केला, याबद्दल जर चिंतन केले तर आपल्या लक्षात येते की महात्मा बसवण्णावरती बसवादी शरणांचे किती प्रेम होते, त्यांच्याबद्दल किती शुद्ध होती, त्यांच्याबद्दल लोकांच्या अंतःकरणामध्ये किती प्रेम होते. अशा कित्येक वचनाद्वारे आपल्याला कळून येते की महात्मा बसवण्णावर लोकांची किती श्रद्धा होती, त्यांच्यावर किती विश्वास होता, त्यांच्याबद्दल किती त्यांना त्यांच्याबद्दल आदरयुक्त प्रेम होतं हे त्यां कित्येक शरणांच्या वचनामध्ये आपल्याला दिसून येईल. त्यापैकीच हे एक सिद्धरामेश्वरांचे रामेश्वरांनी महात्मा बसवण्णाबद्दल गौरव गौरव उद्गार काढताना लिहून ठेवलेले आहे. आजचं वचन वाचन खूप उशीर झालेलं आहे. ऑनलाईनला खूप कमी शरण असतील, पण नंतर का होईना हे वचन आपण सर्वांनी पाहावे अशी मी सर्वांना विनंती करतो व आजचे नित्य वचन वाचन सदर येथे संपलेले आहे असे जाहीर करतो. परत एकदा ऑनलाईन असलेल्या सर्व शरण बंधू भगिनींना मी Hanamantappa Shanke परत एकदा.